नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या बांधणी प्रिंटच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. स्त्रियांनी बांधणी प्रिंटच्या साड्यांना खूपच पसंत केले आहे. सध्याच ट्रेंडमध्ये असणाऱ्या बांधणी प्रिंट साड्यांचे नवनवीन पॅटर्न आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सध्या बांधणी प्रिंट साडीवर प्रिंटवर खूपच अशी आकर्षक डिझाईन आहे. ती साडी स्त्रियांनी खूपच पसंत केली आहे. त्या साडीला जरीची बॉर्डरसुद्धा आहे. बांधणी प्रिंट साडींचे विविध डिझाईन्स तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळतील. बांधणी प्रिंट साडी तुम्ही पूजापाठसाठी कॅरी करू शकता. एखाद्या फंक्शनसाठी, वेडिंगसाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम ग्रेसफुल दिसेल. तुम्ही ही साडी ऑफिस वेअरसाठी सुद्धा कॅरी करू शकता. बांधणी प्रिंट साडी तुम्ही एखाद्या शुभप्रसंगी, कार्यक्रमाच्या ठिकाणी घातली तर तुमचा लुक एकदम हटके दिसेल. तुम्हाला ही साडी मार्केटमध्ये 700 ते 1500 रुपयापर्यंत मिळेल. तुम्हाला कापड दुकानामध्ये या साडींचे खूपच असे अप्रतिम कलर व डिझाईनसुद्धा पाहायला मिळतील. तुम्ही ही साडी जरूर एक वेळेस ट्राय करा. एखाद्या शुभप्रसंगी किंवा लग्नाच्या प्रसंगी साडी खरेदी करणार असाल तर तुम्ही अशी बांधणी प्रिंटची साडी खरेदी करू शकता. त्यामुळे तुमचा लुक सगळ्यात एकदम वेगळा दिसेल किंवा हटके दिसेल. व्हिडिओ.